संघर्षातही तिनं दिली सुसंस्कारांची शिदोरी. मायेची पखरण करणारी, संकटमयी धीर देणारी, कष्ट करून मुलांसाठी झिजणारी, मुलांचं आयुष्य सुंदर व्हावं म्हणून स्वतःचा विचार न करता जीवाचं रान करणारी, मग अशा रणरागिणींचा सन्मान करूयात हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी ज्ञानमंदिर सभागृह, कॅन्टोन्मेंट बोर्ड हायस्कूलजवळ देवळाली कॅम्प इथं महिला कार्यगौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना शाल, फुलगुच्छ, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या सन्मान सोहळ्याचं आयोजन नाशिक भूषण जनसेवक अमोल भागवत यांनी केलं होतं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील व सुलोचना रहाणे यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाला विश्वनाथ काळे, भीमराव धिवरे, आशाताई कर्डक, मुळाने मॅडम, सुनंदा रहाणे, नीता गोडसे, सारिका नागरे, हितेश दाभाडे, सनाताई शेख, जावेद शेख, संजय बलकवडे, राकेश तेलोरे, राजाभाऊ मांडे, सविता खैरनार, चंदनाताई काळे, आरती भोज, अरुणा मातंग, सागर चंद्रमोरे, विशाल साळवे, अमोल पवार, यादव डांगळे, सागर पवार, पंडित मोरे, श्याम डावरे, देविदास आंबिलकर, दिलीप गायकवाड, संजय शिंदे, राजेंद्र शिरसाट, सुनील पाटील, रमेश चेवले, अनिल देसले, पंडितराव तिडके, उल्हास पाटील, भिवानंद काळे, कैलास भोर, याकूब शेख, विजय देवरे, समाधान पवार, राजश्री गायकवाड, कुंदा पवार, रेखा निकुंभ, रोहिणी वाघ, आरती भोज, निर्मला बुले, सुवर्णा उदावंत, कीर्ती खैरनार, सुरेश बडे, दिनेश जुटे, किरण थोरात, धनंजय टिळे, बबलू जाधव, पंडित मोरे, पद्माकर भालेराव, विजय गांगुडे, प्रकाश जगताप, श्याम डावरे, पांडुरंग ओहोळ आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढे आपण नेऊ असं मला वाटतं. आता महिलांनी वेगवेगळ्या दिशेमध्ये प्रगती करावी यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीने आता बाबांनी आमच्या सांगितलंय काय अनेक प्रकारचे उपक्रम आपण घेतोय. तर आता पुढचा उपक्रम आपला तोच असेल विद्यार्थिनींसाठी आणि त्याला महिला सक्षमीकरण असं आपण त्याला देऊ. आणि एक विचार जर आपण केला, आपण पायी चालतोय तर सर्व एक जनमानसामध्ये आपण जर सांगितलं, आम्ही पायी चालतो, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, पायी चालता चालता तुम्ही एव्हरेस्ट शिखर नाही गाठू शकत. जर तुम्हाला एव्हरेस्ट शिखर गाठायचं आहे तर त्याकरता तुम्हाला एक वेगळी मनाची तयारी असेल, एक वेगळी ट्रीटमेंट असेल, एक वेगळी बुद्धिमत्ता असेल, एक वेगळं ट्रेनिंग तुम्हाला घ्यावं लागेल. आणि हे ट्रेनिंग जोपर्यंत तुम्ही घेत नाही, त्यामध्ये तुमचं कौशल्य जोपर्यंत प्राप्त करत नाही, तर तोपर्यंत यामध्ये यश भेटणं मुश्किल आहे. आता या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक फार म-, महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून मी इथं सांगतोय. एक कुंभार, कुंभाराने मार्केटमध्ये बघितलं चिलीम. आता मार्केटमध्ये चिलीम जास्त चालते, त्यांनी काय विचार केला की आपण असं करूया, मार्केटमध्ये चिलीमला भाव जास्त आहे तर आपण चिलीम बनवून ते मार्केटमध्ये विकूया. त्याच्यानंतर त्याच्या बायकोनी सांगितलं की आता उन्हाळा आलेला आहे आणि तुम्ही असं करा, चिलीम बनवायचा विचार तात्पुरता मनातून काढून टाका, तुम्ही जे आपले मडके आहेत त्या मडक्याचे अनेक अनेक, अ, विविध प्रकार मार्केटमध्ये आलेले आहेत ते बनवा. तर त्याने त्याच्या बायकोचं ऐकलं आणि ज्या वेळेस तो मडक्याला आकार द्यायला लागला तर त्यावेळेस त्याला मातीतून आवाज आला. तर मातीतून आवाज आल्यानंतर त्याने मातीने विचारलं, म्हणे तू अगोदर चिलीम बनवत होतास, आता तू मडके बनवतोस, माझा विचार बदलला. आता यानंतर मातीचं जे उत्तर आहे, मला असं वाटतं इथून प्रत्येकाने घरी घेऊन जावं. मातीने असं सांगितलं, तुझा तर विचार बदललाय, माझं आयुष्य बदललं. कदाचित जर चिलीम बनले असते तर वेळोवेळी कायम जाळाच्या संपर्कात आले असते, त्याच्यानंतर आयुष्यामध्ये अनेक जणांना त्याच्यापासून धोका झाला असता. परंतु आता तू बनवलं मडकं, तर मी स्वतःही थंड राहील आणि अनेकांनाही थंड. संभाषण आणि भाषण यांना मी गुरु मानतो. नितीन बानगुडे पाटील यांचं जस्ट आता होतं, त्यांनी सांगितलं म्हणे हे कार्यक्रम कुठल्या पद्धतीचा आहे, तर ज्यावेळेस मी त्यांना हा कार्यक्रमाचे स्वरूप सांगितलं तर त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. तर धन्यवाद नितीनजी पा-, बानगुडे पाटील साहेब. आता मला वाटतं विधानसभा काही लोकांचा विजय झाला, त्या काही लोकांचा पराभव झाला. ज्यांचा पराभव झाला आता त्यांच्याशी झाली, येता येता भेट झाली होती. पण एक गोष्ट मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो, पराभव हा रणामध्ये कधीच होत नसतो. सुरुवातीला पराभव हा मनामध्ये होत असतो. मनाने जिंकलेल्या माणसाचा पराभव आयुष्यात कधीच होणार नाही, परंतु मनाने हरलेल्या माणसाला कोणी थांबू शकत नाही, त्याचा शंभर टक्के पराजय होणार. तर महिलांनी आणि तरुणींनी, विद्यार्थी वर्गाने एक गोष्ट आयुष्यामध्ये कायम लक्षात ठेवायची, तुमच्या समोर जोपर्यंत एक उच्च ध्येय, आपण ज्याला म्हणतो काही तुमचं लाईफ टार्गेट गोल्स, जसं आपल्या ज्या आजच्या सन्मानार्थी आहेत सुलोचनाताई रहाणे यांनी सांगितलं, तुमच्या अंगी जर जिद्द, त्यानंतर तुमच्या अंगी सामर्थ्य आणि त्याकरता तुम्ही वापर वापरलेली बुद्धिमत्ता, या तीन गोष्टी आल्यानंतर तुम्हाला जिंकण्यापासून मला नाही वाटत कोणी थांबू शकतो. आणि या सर्व गोष्टींचा जर आपण आढावा घेतला तर मला असं वाटतं सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो इथे आहे. सर्वात मोठा प्रॉब्लेम इथे आहे. आपली विचार करण्याची पद्धत, आपला मेंदू, आपली बुद्धिमत्ता जिथून स्टार्ट होते तो इथूनच सगळी सुरुवात आहे. आता यामध्ये दुसरी गोष्ट काय आहे, आजकाल जर आपण बघितलं तर अनेक लोक मानेच्या खालच्या भागाला भरवतात किंवा फीड करतात किंवा जास्त करून देतात. मानेच्या वरच्या भागाला कोणी भरवत नाही किंवा कोणी आपण ज्याला म्हणतो ना त्याला बिल्ड करतो, त्याच्यामध्ये भर टाकतो. तर सर्वात मोठा आजचा प्रॉब्लेम तो आहे. ज्यावेळेस आपण आता दोन हजार चोवीस कदाचित संपेल.
अपंगत्व हे घेऊन मी जन्माला आले. त्याच्यामुळे माझे लहानपणीपासून फार जास्त ऑपरेशन व्हायचे. म्हणजे आत्तापर्यंत माझे किती ऑपरेशन झाले असतील जेव्हा मी शाळेत असेल? काय वाटतं तुम्हाला किती झाले असतील शाळेत असताना ऑपरेशन माझे? करा, गेस करा. पाच, दहा, तीन, ठीक आहे, सगळे नंबर मी ऐकले. माझे टोटल पंचवीस ऑपरेशन झाले फक्त जेव्हा मी शाळेत होते तेव्हा. दर सुट्टीमध्ये, दर समर वेकेशनमध्ये. पण मला ना शाळेत जायला फार आवडायचं. मी शाळेत जायचे, मला शिकायला फार आवडायचं, वाचायला फार आवडायचं, पाठांतर करायला आवडायचं. आणि माझे शिक्षक आणि मोठे मला काय सांगतात हे मला ऐकायला फार आवडायचं. तर त्याच्यामुळे जेव्हा मी शाळेत होते, एवढे सर्जरीज होताना पण देखील माझा पहिला नंबर हा कधी चुकला नव्हता. आता इथे नववी किंवा दहावीत किती मुलं आहेत? गेले ना तर माझे आई वडील म्हणे की आता बाळा तू दहावीत आहेस, आता भरपूर अभ्यास करायचा आहे कारण बोर्डाची परीक्षा आहे, तर त्याच्यामुळे आपण दहावीच्या वर्षात कोणतं ऑपरेशन नाही करूया. बरोबर आहे की नाही? चांगलं डिसिजन आहे ना? तर कोणतं ऑपरेशन नाही करूया आणि तू फक्त अभ्यास कर. पण कधी कधी काय होतं की आपण काही ठरवतो आणि होतं काहीतरी वेगळंच.
तर दहावीत असताना जेव्हा मी ठरवलं होतं की आता फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, माझ्या पप्पांना पॅरालिसिसचा अटॅक आला. तो एवढा मोठा पॅरालिसिसचा अटॅक त्यांना आला की डॉक्टर म्हटले की आता हे दोन दिवसच जगतील, दोन दिवसाच्या वरती जगणार नाहीत. आणि मी दहावीत होते. तुम्ही विचार करा मी किती दुखी झाले असेल, मी किती डिप्रेशनमध्ये गेली असेल त्यावेळेस. पण ना मी रोज माझ्या वडिलांना भेटायला हॉस्पिटलमध्ये जायचे आणि माझे वडील आहे ना, डॉक्टर काही म्हटले दोन दिवस वगैरे, पण माझे वडील त्यांच्या जिद्दीने, त्यांना जिद्द होती की मला जगायचं.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.